या जीवनगौरव पुरस्कारास पात्र ठरलेले आहे असं माझं प्रामाणिक मत आहे. मी सभागृहातल्या सर्वांचीच आभारी आहे, सर्व प्राध्यापकांची आभारी आहे, सन्माननीय व्यासपीठांची आभारी आहे आभारी आहे की मला हा जीवनगौरव पुरस्कार आपण प्रदान केलेला आहे. मला असं वाटतं की माझ्या नावापुढे सारखं आतापर्यंत तीन चार वेळा असं लावलं की ज्येष्ठ इतिहास संशोधिका पुणे. माझं पुण्यात वास्तव्य असलं तरी माझी नाळ सोलापूरच्या मातीशी जोडली गेली आहे, हे महत्वाचं आहे. आणि इथेच इथेच माझं रोपटं लागलं संशोधनाचं, ते मोठं झालं आणि त्याचा वटवृक्ष झालेला आहे. आज अतिशय सुनियंत्रितपणे संपन्न होत असणारी ही विसावी आंतरराज्यीय विद्यार्थी इतिहास परिषद अशीच फलद्रूप हो. इथल्या माझ्या सगळ्या प्राध्यापक सहकाऱ्यांना या विद्यार्थी इतिहास परिषदेचा वटवृक्ष आणखी मोठं करण्यात आणि एका वृक्षापासून दुसरा, दुसऱ्यापासून तिसरा वृक्ष करण्यास परमेश्वरांनी सद्बुद्धी द्यावी, त्यांना तशा पद्धतीने ताकद शक्ती द्यावी आणि त्यांना तसं दीर्घायुष्य द्यावं अशी ही नम्र विनंती मी त्या विधात्याकडे करेन. मी नुसती स्थापना केलेली आहे. दोन हजार तेरा पासून मी पुण्यामध्ये राहते, सोलापुरात राहत नाही. पण या इतिहास परिषदेला पुढे नेण्याचं काम जास्तीत जास्त लोखंडे सरांनी केले आणि त्यांना हे सगळे सहकारी Maske sir, Garad sir, Kakade madam, Shaikh sir, Shinde sir, Deshmukh sir या सगळ्यांनी केलेले आणि मुख्य म्हणजे हे सगळे विद्यार्थी ते जे आधारस्तंभ आहेत. विद्यार्थ्यांकडून मला एवढंच नमूद करायचं आहे की माणूस एकाएकी मोठा होत नसतो. मी फार मोठी नाही, पुरस्कार मिळाला म्हणजे मी मोठी झाले आणि म्हणून माझं काम संपलं असंही नाही. अखंडपणे माझं काम आजही चालू आहे. आजही माझे दोन ग्रंथ प्रकाशनाच्या मार्गावर आहेत. एप्रिल महिन्यात त्या दोन्ही ग्रंथांचं प्रकाशन होईल. वेगवेगळ्या विषयावर हे ग्रंथ लिहावेत अशा पद्धतीची एक प्रेरणा मला मिळत असते आणि मग मी ते काम करत असते. वराह विष्णूचा तिसरा अवतार या विषयावर माझा एकशे पंचवीस पानांचा ग्रंथ प्रकाशित होणार आहे. तो वराह काय आहे? वराहाचं म्हणजे अतिप्राचीन काळातलं, प्राचीन काळातलं, मध्ययुगीन काळातलं, आधुनिक काळातलं स्थान काय आहे, वेगवेगळ्या देशामध्ये वराह कोणत्या पद्धतीने कोणत्या स्वरूपात पूजला जातो, वराहाचे उपयोग काय असतात, वराह हा प्राणी कसा आहे, इथपासून ते वराहाचा अवतार विष्णूला का घ्यावा लागला, कुठल्या दिवशी, कोणत्या क्षणी, कोणत्या तिथीला आणि दहा अवतार विष्णूंनी का घेतले, कोणत्या क्षणी, कोणत्या तिथीला, कशासाठी, याच्यावर मी प्रकाश टाकलेला आहे. खूप अभ्यास केलेला आहे. त्याच्यासाठी माझ्याकडे असणारे बरेच धर्मग्रंथ वगैरे मला उपयुक्त ठरले, फील्डवर्क ठरलेलं आहे. आणि दुसरं आहे विरगळ इतिहासाचे एक महत्वपूर्ण साधन. तर आपल्याला जे विरगळ वेगवेगळ्या ठिकाणी दिसतात त्या विरगळाची माहिती आपले प्राध्यापक आपणास देत असतीलच, तर त्याच्यावर मी टीकात्मक परीक्षण केलेले आहे.
की विरगळाचं ऐतिहासिक महत्व तर असतंच, पण त्याचं सामाजिक महत्व काय आहे, सांस्कृतिक महत्व काय आहे, त्याचं कलात्मक महत्व काय आहे, त्यानंतर आभूषण, वस्त्रप्रावरण, दागदागिने, केशरचना या संदर्भातील इतिहास विरगळाचं महत्व काय आहे, अशा पद्धतीचं ते विश्लेषण करून तो ग्रंथ मी प्रकाशनाच्या वाटेवर आणून सोडलेला आहे. मुलांना एवढंच मला सांगायचं आहे या ठिकाणी, जास्त मी वेळ घेणार नाही कारण तुम्हाला खूप उत्सुकता आहे तुमचे संशोधन पेपर वाचून दाखवण्याचे, की तुम्हाला संशोधन करायचं आहे ना, मग मुळात संशोधन म्हणजे काय हे आधी समजून घ्या. संशोधन करण्यासाठी तुमच्या आवडीचा एखादा विषय निवडा, कुठलाही असेल, कोणत्याही कालखंडातला असेल, किंवा मग तो वस्तुरूपी असेल, वाङ्मयीन असेल, नाणेशास्त्रावरचा असेल, कुठलाही घ्या. तो विषय आधी तुमच्या मनामध्ये तुम्ही नक्की करा की मला या विषयावर संशोधन करायचंय. नंतर मग जर समजा त्या विषयाची खूप साधनं वेगवेगळ्या गावात, वेगवेगळ्या ठिकाणी, वेगवेगळ्या राज्यात असतील तर तुम्ही क्षेत्र सर्वेक्षण करा आणि क्षेत्र सर्वेक्षण करून तुम्हाला जितकी जमेल तितकी माहिती तुम्ही घ्यायची त्या विषयाची. त्यानंतर ज्या गावात जाल त्या गावामध्ये तुमच्या विषयाच्या संदर्भात काही पुस्तकं मिळाली तर ती झेरॉक्स करून ती विकत घेऊन तिथल्या मान्यवरांच्या मुलाखती घेऊन त्याच्याद्वारे तुम्ही माहिती संकलन करायची आहे. आणि अशा पद्धतीचं तुमचं एकदा डेटा कलेक्शनचं काम झालं, एकदा संपूर्ण माहिती तुमची तुमच्या हाताशी जमा झाली की मग तुम्ही सुनिश्चित अशा पद्धतीने तुमच्या विषयाला नाव द्यायचंय, नामकरण करायचंय त्या विषयाचं आणि मुद्दे ठरवायचे की आता मला काय लिहायचंय, पहिलं प्रकरण काय, दुसरं काय, तिसरं काय वगैरे वगैरे. आणि मग नंतर तुम्ही तुमचे तुमच्या लिखाणाला सुरुवात करायची. आणि तुमचं लिखाण हे भारदस्त असलं पाहिजे, त्याला प्रत्येक ठिकाणी तुम्ही फुटनोट्स दिली पाहिजे. माझं मत आहे असं न मांडता अशा पद्धतीने गह खरे म्हणतात, अशा पद्धतीने राजवाडे सर म्हणतात, अशा पद्धतीने बेंद्रे सर म्हणतात, अशा रीतीने तुम्ही त्याला आधार दिले पाहिजेत. आणि ह्या सगळ्या गोष्टी करण्याकरता इतिहासाची तंत्र जे आहे त्याच्यामध्ये नाणेशास्त्रावर अभ्यास हवा, मोडी लिपीवर तुमचा अभ्यास हवा, ब्राह्मी लिपीवर तुमचा अभ्यास हवा, कारण साधनं कुठलीही मिळतील. आणि अशी साधनं ज्यावेळेला तुम्ही जमा कराल त्यावेळेला तुम्हाला संशोधनाकडे खूप छान आपली प्रगती होते असं दिसेल. उगीच पुस्तक घेतलं आणि ते लिहून काढलं, दहा बारा पुस्तकं घेतली त्याच्यातनं एक पुस्तक लिहिलं असं न करता तुमचं निखळ स्वतःचं संशोधन असलं पाहिजे. ज्यावेळेला मस्तानीवर मी संशोधन केलं तर हा अगदी महाराष्ट्राला न आवडणारा विषय, महाराष्ट्राला म्हणण्यापेक्षा खरं तर सांगेन पुणेकरांना, कारण मी जेव्हा संस्था मस्तानीवर संशोधन केलेलं आहे असं सांगायला भारत इतिहास संशोधक मंडळामध्ये गेले, मला माफ करा कुणाचीही नावं मी घेणार नाही, पण तिथं सगळ्यांनी मला सांगितलं हे हिच्यावर काय करायचंय संशोधन मस्तानीवर.
बरोबर.
म्हणलं का बाजीरावाच्या आयुष्यातली ती एक जर अविभाज्य घटक होती तर तिच्यावर का संशोधन करायचं नाही?
चांगले
आणि मग मी तिच्यावर संशोधन केलं मस्तानीवर, आणि खरोखरच समाजाने उपेक्षित केलेला हा जो विषय आहे तो मी खूप चांगल्या पद्धतीने मांडला. पण त्याच्यासाठी चार वर्ष मी हिंडले. संपूर्ण भारतामध्ये जिथं जिथं मस्तानीच्या कणाकोणा मला मिळतील तिथं. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल की ज्या वेळेला मस्तानीच्या ग्रंथाचं लेखन मी केलं आणि तो प्रकाशित केला, त्याच्या आधी माझी अनेक व्याख्यानं पुण्यामध्ये झाली. सगळ्यांनी ती डोक्यावर घेतली की आज आज आम्हाला खरी मस्तानी कळते आहे की ती कोण आहे ते. मस्तानी शुद्ध हिंदू ब्राह्मण वंशाची आहे, हे मी पुराव्यानिशी सिद्ध सिद्ध केलेले आणि तसे अनेक पुरावे माझ्या ग्रंथात आहेत. म्हणजे हा महत्वाचा मुद्दा की ती मुसलमान होती नाही, ती शुद्ध ब्राह्मण वंशाची होती. तिच्या आजी आजोबांना पाठवलेलं आहे आणि तिचा बाजीरावांबरोबर व्यवस्थित विवाह झालेला आहे.
बुंदेलखंडात, बरोबर आहे.
बांदा या ठिकाणी धुबेला नावाचा तलाव आहे, त्या तलावाच्या काठी मस्तानीचा सुंदर टोलेजंग दोन मजली महाल आहे. त्या महालामध्ये बाजीराव आणि मस्तानी यांचा विवाह झालाय.
क्या बात है!
तिथे सगळे तुम्हाला साधनं तिथे मिळतील आणि त्या साधनांमधून तुमच्या लक्षात येतं की बाजीरावाची ही वाग्दत्त वधू होती किंवा पत्नी होती. असा मस्तानीवर ज्यावेळेला मी ग्रंथ लिहिला तेव्हा तो मी पानिपतकार विश्वास पाटील यांना पाठवला आणि विश्वास पाटीलांनी त्याच्यावर एक महिनाभर वाचन करून मग मला होकार दिला की मी येतो प्रकाशनाला म्हणून, मी प्रकाशनाला येतो. आणि त्या दिवशी मग त्यांनी आले प्रकाशनाला. त्याचाही फार मोठा सोहळा मिस्टर अकलूजकरांनी केलेला होता. मस्तानीचे दहा वारस ओरिजिनल आणि पेशव्यांचे सात ते आठ वारस आलेले होते या कार्यक्रमासाठी. आणि संपूर्ण नांदेड सिटी ओलांडली आमची तिथे आलेली होती. खूप म्हणजे बसायला जागा नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली होती. प्रकाशक तर आमचे फारच आनंदी झाले होते, कारण इतकी सगळी लोक आली म्हणल्यानंतर त्यांच्या पदरात फार मोठं पोळ पडलं. त्यावेळेला आपल्या भाषणामध्ये विश्वास पाटलांनी असं म्हटलं की आज खऱ्या अर्थाने एका स्त्रीने दुसऱ्या स्त्रीला न्याय मिळवून दिलेला आहे. आम्ही असं ऐकतो की स्त्री स्त्रीवर अन्याय करते, पण ते जे काही तत्व आहे, ब्रीद आहे, ते खोटं करून दाखवलं आणि अकलूजकर मॅडमनी मस्तानीच्या पदरात आज न्याय मिळवलेला आहे. दोनशे पंच्याहत्तर वर्षानंतर कुठंतरी मस्तानीचा आत्मा सुखावला असेल की तिला न्याय मिळाला आणि हे काम डॉक्टर अकलूजकर यांनी केलं, याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो. अशा पद्धतीने विश्वास पाटलांसारख्या पानिपतकार, कादंबरीकार सारख्या लेखकांनी मला प्रशस्ती दिलेली आहे, मी धन्य झालेले आहे. सांगायचा मुद्दा असा आहे की तुम्हाला जर संशोधनच करायचं इतिहासामध्ये तर तुम्ही या पद्धतीने वाटचाल करा. गुरुजनांचा आदर करा, आपल्या आजूबाजूला असणाऱ्या सगळ्या समाजाचा आदर करा. ऋण असतं आपल्यावर, आई वडिलांचं जसं असतं तसं गुरुजनांचं असतं, समाजाचं असतं, आपल्या मातृभूमीचं असतं, आपल्या गावाचं असतं, आपल्या देवदैवतांचं असतं. त्यांच्या सगळ्यांचा विचार करून, आपल्या कुटुंबाचा सगळ्यांचा विचार करून तुम्ही संशोधनाची ही कास धरावी आणि खूप मोठा अशा पद्धतीचा संशोधनाचा फुलोरा तुम्ही फुलवावा. आणि आता समोर बसणारे जे विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांमधून निश्चितपणे पाच ते सहा तरी इतिहास संशोधक पुढे यावेत अशी अपेक्षा मी व्यक्त करते.
अगदी प्रत्येकानेच इतिहासाची कास धरावी असं नाही. पुढे गेल्यानंतर खूप त्यांच्यापुढे आव्हानं असतात. आधुनिक काळात तर खूप आव्हानं आहेत, पण त्यांनी संशोधनाची कास इतिहासामध्ये धरावी आणि आपल्या सोलापूरचा ठसा त्यांनी या ठिकाणी निर्माण करावा. सिद्धरामेश्वरांच्या पवित्र भूमीमध्ये आणि चार हुतात्म्यांच्या पावन नगरीमध्ये, ज्या चार हुतात्म्यांवर प्राध्यापक येळेगावकरांनी अगदी खूप अलोट कष्ट घेतलेले आहेत, त्याचबरोबर डॉक्टर नभा काकडे यांनी पण सोलापूरच्या इतिहासावर आणि हुतात्म्यांबरोबर सगळ्यांवर कष्ट घेतलेले आहेत. त्या सगळ्यांचा आदर्श घेऊन तुम्ही पुढे जावं आणि आपल्या सोलापूरचं नाव कधी एकेकाळी इंग्रजांच्या काळात गाजलंच होतं, साडेतीन दिवस आपण स्वातंत्र्य मिळवलं म्हणून, ते असंच पुन्हा गाजावं आणि अशाच पद्धतीने सोलापूरचा हा जो सूर्य आहे हा असं म्हणतात प्रकाशमान व्हावा आणि भरभरून विद्यार्थी इतिहास परिषदेला यश मिळावं, वेगवेगळ्या लोकांना मानसन्मान द्यावेत. हे जे काम करणारे माझे सगळे बंधू आहेत, माझे सहकारी आहेत, त्या सगळ्यांना अं, काय म्हणतात त्याला जीवनगौरव पुरस्कार दिल्याचं मला बघायला भाग्य मिळावं. कारण मी आता मी झुकलेली आहे आता थोडी थोडी वृद्धापका वृद्धाकडे म्हणजे वृद्धत्वाकडे. आता मला जवळजवळ त्र्याहत्तर वर्ष पूर्ण होणार आहेत, पण माझ्या समोरच लोखंडे सर आहेत, काकडे मॅडम आहेत, मस्के सर आहेत, गरड सर आहेत, शेख सर आहेत, या सगळ्यांना जीवनगौरव पुरस्कार मिळालेला आहे असं माझ्या कानावर तरी यावं कमीत कमी असं मला वाटतं. आणि मी निश्चितपणे त्या सगळ्या त्यांच्या जीवनगौरव पुरस्काराच्या वितरणाला येईन, माझी जर तशी शारीरिक क्षमता राहिली तर. आणि अशा पद्धतीने या ठिकाणी पुन्हा एकदा सगळ्यांचं मनपूर्वक आभार मानते की मला या ठिकाणी बोलवलं, माझे विचार तुम्ही शांतपणे ऐकून घेतले, त्यानंतर मला जीवन गौरव पुरस्कार देऊन खरोखरच माझ्या जीवनाचं तुम्ही सार्थक केलं आणि इतिहासासाठी जे योगदान दिलं त्या इतिहासाचं सार्थक झालं असं मला वाटतं.
सार्थक.
कधी कधी एकाच छोटा किस्सा सांगायचा, अकलूजकरांच्याकडे कधी कधी कुणीतरी विचारतं, कुठं गेल्या मॅडम, नाही आहेत घरात, काय खरेदीला वगैरे गेल्या का, काही दागदागिने किंवा काही साड्या, हे ठीक आहे दागदागिने साड्या, ती कुठल्या तरी किल्ल्यात जाऊन बसली असेल, नाहीतर एखाद्या मूर्तीपुढे बसली असेल, असं सांगतात ते अजून सुद्धा.
काय आहे तुमच्याकडे? हा. गप्पा टप्पा. वाह! क्या बात है!
म्हणजे हा पिंड जो आहे हा पिंड माझा इतिहासाचा आहे, हा वडिलांपासून ते कुटुंबापर्यंत समाजापासून मला मिळालेला आहे आणि हा पिंड जतन करण्याकरता मला आतून आवाज येतो आणि मी काम करते.
Practice makes man perfect.
माझी मुलं, माझी मुलगी आहे ती पीएचडी करते आहे पेशवेकालीन लष्करावर, तर ती म्हणते की आधुनिक काळातल्या लोकांची नावं नाही ग तुझ्या लक्षात राहत आई म्हणे इकडे तिकडे जाताना, पण रात्री एक वाजता जरी फोन केला की सांग बरं की पानिपतमध्ये यांच्याबरोबर सदाशिवरावांबरोबर कोण लढले, की या या व्यक्तीची पुण्यतिथी कुठली आहे किंवा जन्म, कसं सांगते ग लगेच म्हणे तू, आणि समोरच्या व्यक्तीचं एका दिवसात नाव विसरते. म्हणून तो इतिहास आहे, इतिहास विसरायचा नसतो आणि इतिहास विसरला तर मग वर्तमान काळ भविष्यात राहणार.
हं. घडवायचा असतो.
म्हणून इतिहासाचं जतन करा, इतिहासाचं संवर्धन करा, परिषदांच्या रूपाने करा, लेखनाच्या रूपाने करा, संशोधनाच्या रूपाने करा. एवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे. पुनश्च एकदा सर्वांचे आभार, धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. अतिशय सुंदर रीत्या आपण विवेचन केलं, विद्यार्थिनींना मार्गदर्शन केलं. इतिहासाचं जतन संवर्धन व्हावं, नक्कीच विद्यार्थी पुढील काळामध्ये इतिहास संशोधनाच्या माध्यमातून करतील. त्यानंतर काही सत्कार आपण घेत आहोत, विशेष सत्कार. डॉक्टर श्रीकांत येळेगावकर सर यांचा सत्कार व्हावा. डॉक्टर श्रीकांत येळेगावकर सर यांना विनंती करते की त्यांनी व्यासपीठावर यावं. आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष, सन्माननीय प्रमुख पाहुणे माननीय श्रीमंत सविता देवी राजे भोसले मॅडम यांना विनंती करते की त्यांना बुके देऊन त्यांचा सत्कार करावा. धन्यवाद मॅडम. तसेच माननीय उद्योगपती श्री किशोरजी चंडक साहेब यांचाही सत्कार व्हावं अशी इतिहास परिषदेची खूप इच्छा आहे. माननीय किशोर चंडक सरांना मी विनंती करते की त्यांनी विचारपीठावर यावे. हो. आजच्या कार्यक्रमाच्या उद्घाटक माननीय श्रीमंत सविता देवी राजे भोसले मॅडम यांना विनंती करते की त्यांनी श्री किशोरजी चंडक यांना बुके देऊन सत्कार करावा. तसेच ऍडव्होकेट साळुंके सर यांचाही सत्कार व्हावा. ओके. साळुंके सर सौ लता मॅडम यांचा सत्कार करणार आहेत. वर्गमित्र आहेत त्यांचे. जीवनगौरव पुरस्कार प्राप्त केल्यासंदर्भात सौ लता अकलुसकर मॅडम यांचा बुके देऊन सत्कार करीत आहेत. धन्यवाद सर. हा, अकलुसकर मॅडम यांचे विद्यार्थी डॉक्टर माशाळकर यांचंही एक दोन मिनिट मनोगत व्यक्त करतात. या मग
Thank you, thank you so much.
माननीय माशाळकर सरांनी आपले मनोगत व्यक्त करावं दोनच मिनिटात.
मंचकावर उपस्थित सर्व मान्यवर,
वा, कडक आवाज.
माझ्या गुरुवर्य आदरणीय डॉक्टर लता अकलुसकर मॅडम, सभागृहात उपस्थित सर्व प्राध्यापक बंधू आणि भगिनी, प्रथमतः संयोजकाचे या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो, कारण कार्यक्रम पत्रिकेत नसताना या ठिकाणी बोलायला उभारलेलो आहे.
दोन्ही फर्स्ट क्लास.
ढेरे सर, पहिल्यांदा क्षमा मागतो कारण आवरलं नाही. गेली
ब्रँड माणसं.
पंचवीस वर्षाचा अकलूजकर मॅडमचा आणि माझा सहवास आहे. आजच्या कार्यक्रमाला यावं की न यावं हा खूप मोठा प्रश्न होता. काय झालं काय गेलं यापेक्षा आज त्यांचा हा जो सत्कार होतोय, खरोखर लोखंडे सरांचा या ठिकाणी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आणि या सभागृहाला परत एकदा सांगायचं आहे की इतिहास विद्यार्थी इतिहास परिषदेची जी स्थापना आहे डॉक्टर लता अकलूजकर मॅडमनी दोन हजार तीन ला दयानंद महाविद्यालयात केली आणि त्यावेळेस पहिला अध्यक्ष मी होतो. अकलूजकर मॅडमच्या हाताखाली दोन हजार अकरा साली मी पीएचडी पदवी संपादन केलेली आहे. मी त्यांचा विद्यार्थीच आहे आणि मॅडमच्या प्रेरणेने या ठिकाणी सभागृहामध्ये डॉक्टर नभा काकडे मॅडम आहेत. मॅडमचा संवाद जरी नसला, मॅडम आज या ठिकाणी मी तुम्हाला सांगतोय, मॅडमकडे बघण्याचं माझं धाडस नाही, मगापासून सभागृहात मी या ठिकाणी बसतोय. बोलण्याला खरंच शब्द नाहीयेत, पण मी आज सांगतो मॅडमच्या आज मॅडम गेलेल्या आहेत, परंतु सोलापुरातून लोखंडे सर इतिहास हरवलेला आहे. कारण मॅडमनी जेव्हा मॅडम या सोलापूरमध्ये होत्या, काकडे मॅडमना बसू दिलं नाही. या ठिकाणी हंपे सर आहेत, मी आहे, शेटे सर आहेत, देशमुख आप्पा आहेत, त्या सगळ्यांना माहित आहे मॅडमनी एक दिवस आम्हाला घरी बसू दिलं नाही. आज अक्षरशः आम्हाला सांगायला लाज वाटते, एकही आम्ही आम्ही बघ आमच्या सकट सगळे आम्ही इतिहासावर अभ्यास करत नाही, इतिहासावर चर्चा करत नाही. अकलूजकर मॅडम जेव्हा सोलापुरात होत्या दररोज इतिहासावर चर्चा व्हायची, इतिहास वाचला जायचा, इतिहास जगला जायचा. मित्रांनो, आज मॅडमनी मोडी आणि ब्राह्मी, माझं एक वर्ष वाया गेलं आणि मॅडमने विचारलो, मॅडम मी काय करू? मॅडम म्हणाले माशाळकर मोडी शिक. आज मॅडम महाराष्ट्र शासनाच्या यादीमध्ये माशाळकरचं मोडी वाचक म्हणून नाव आहे. आज महाराष्ट्र शासनाच्या कुलपी या याच्यासाठी माझं नाव आहे आणि हे सगळं श्रेय डॉक्टर लता अकलूजकर मॅडम आहे. काल मॅडमची भेट घेतली मी परवा दिवशी, मॅडमला म्हणालो मॅडम माझं धाडस होत नाही, बायकोला आज विचारलं मॅडम, मॅडम म्हणाले नाही, ज्यांच्यामुळे आपण घडलो. आयुष्यात दोन माणसं अशी आहेत माझ्या ढेरे सर, एक अकलूजकर मॅडम आणि एक काकडे मॅडम, ज्यांनी विनय आणि विद्रोह शिकवला. विनय अकलूजकर मॅडमनी शिकवला आणि विद्रोह काकडे मॅडमनी शिकवला. ही दोन्ही माणसं या ठिकाणी. आणि आज ह्या विद्यार्थी इतिहास परिषदेला सांगायचं कारण काय आहे की या विद्यार्थी इतिहास परिषदेमधून आम्ही घडलो. मॅडम तुम्हाला माहित नसेल, माझी पोस्ट डॉक्टरेट झाली
वा.
दोन हजार बावीस साली. लोखंडे सरांनी माझा घरी येऊन सत्कार केला आणि तुम्ही सांगितलेल्या विषयात मी पुढे गेलो.
बस कौतुक बस कौतुक बस
आज मॅडमचे बावन्न ग्रंथ आहेत, मॅडमचा मी विद्यार्थी आहे, आज माझे बत्तीस ग्रंथ बाजारात उपलब्ध आहेत.
कौतुक कौतुक.
मॅडम आज मोडीमध्ये ब्राह्मीमध्ये मला अनेक ठिकाणी लोक प्रश्न विचारतात, मॅडमच्या मी सहवासात नाही, आमच्या कुलकर्णी मॅडम या ठिकाणी आलेले, नेहमी त्या मला म्हणतात नाही माशाळकर एकदा तू मॅडमच्या संपर्कात राहा, पण धाडस नव्हतं. आज त्यांचाही फोन होता, ये माशाळकर मी आहे. धाडस करून सगळ्यांच्या याच्यावर या ठिकाणी आलोय. मित्रांनो, माणसाला माणूस जोडत कसा जावा, असं म्हणतात ना की एका दिव्यानं दुसरा दिवा पेटवला जावा. या ठिकाणी अकलूजकर मॅडमचं खरं बरं का खूप त्यांचं मन मोठं आहे, माणसं जमवायची कला त्यांच्याकडे आहे. ह्या दोन मॅडम या ठिकाणी आलेल्या आहेत.
आणि त्या एवढ्या मी आत्ताही म्हणते बरं का, मला आत्ताही आठवतं मॅडम, मी जेव्हा त्यांच्याकडे जायचो उशीर व्हायचा, मॅडमने सांगितलं की मॅडम कसं काय, अक्षरशः रात्री त्या जेवण पण आम्हाला खाऊ घालायचे.
त्यांचं झालं की कट करायचं.
मी परवा दिवशी मॅडमला जाऊन ते सांगितलं आजचा हा कार्यक्रम आहे, नंतर भरपूर मी मोठा कार्यक्रम घेईन, मॅडम जर यायची मॅडमनी इच्छा व्यक्त केली तर याच्यापेक्षा मोठा कार्यक्रम मी घेईन.
चा चांगलं बोलायला लागले.
या ठिकाणी मला परत एकदा बोलण्याची संधी उपलब्ध करून दिली. माझ्यासारखे अनेक विद्यार्थी त्यांनी घडवलेले आहेत, इथल्या अनेक प्राध्यापकांवर त्यांचे उपकार आहेत. मित्रांनो माफ करा, ही गोष्ट बोलतोयच मी, अनेक प्राध्यापकांवर त्यांचे उपकार आहेत, त्यांचं मन मोठं आहे, ते कुणावर उपकार केले अशी भाषा त्यांच्या तोंडून येणार नाही, परंतु त्यांचा विद्यार्थी आहे. अगदी जवळून मॅडमच्या सहवासात दोन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार तेरा एवढा प्रदीर्घ प्रवास त्यांच्यासोबत मी केलेला आहे. आज मी त्यांचं व्याख्यान, त्यांचं भाषण जेव्हा ऐकत होतो, मी हांबे सरांना म्हणालो की सर परत तीच भाषा, तेच शब्द, तेच उदाहरण. मी आज बेचाळीस वर्षाचा आहे, एक वीस वर्ष मी परत पाठीमागे गेलो आणि तेच मला ऐकायला मिळालं, याचं खूप मोठं समाधान आहे. आज तुमच्या सर्वांच्या समोर या ठिकाणी परत एकदा मॅडमची मनापासून माफी मागतो. जे झालं गेलं ते माझ्या मनात काही नाहीये, पण तरी देखील मॅडम मोठ्या मनाने मला माफ केलं. आले आले मी बघितलं त्यांच्याकडे, मला खरं आवडलं नाही, म्हणून ढेरे सर मी परत एकदा संयोजकाची माफी मागतो. यादीत माझं नाव नसताना आपण या ठिकाणी मला बोलण्याची संधी उपलब्ध करून दिली. बोलायचं खूप आहे, परंतु तुर्तास या ठिकाणी
तुम्ही पहिले अध्यक्ष होता इतिहास परिषदेची म्हणून दिलं
धन्यवाद सर. परत एकदा सर्वांचे या आणि मुलांना एक बरं का, या ठिकाणी मी तुमच्याशी बोलतोय, हे तुमच्यासोबत बोलण्याचं जे धाडस आहे हे धाडस देखील त्यांच्यामुळेच आहे. कारण प्रत्येक ठिकाणी माशाळकर तू बोलायला उभा, माशाळकर तू भाषणाला उभा. आज मॅडमला सांगायला आनंद होतो की माशाळकर सरांचा आज साडेसहाशे पानाचा भारतीय बौद्ध मूर्तिकला व स्थापत्य नावाचा ग्रंथ प्रकाशित झालेला आहे. प्रकाशनाच्या आधीच त्याच्या दीड हजार प्रती संपलेल्या होत्या. लोखंडे सर, काकडे मॅडमना माहित आहे. मॅडमच्या पावलावर पाऊल आम्ही ठेवलेलं आहे. आम्हाला मॅडम सारखं बनता येत नाही, परंतु त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांच्या लिखाणाची कॉपी आम्ही केलेली आहे, त्यांच्या बोलण्याची कॉपी आम्ही केलेली आहे. दररोज काकडे मॅडमच्या आणि माझ्या संवादात मस्के सर असतील, गर्ग सर असतील, लोखंडे सर असतील, मॅडम तुम्ही कायमच्या आमच्या स्मरणात आहात. तुम्ही पुणेकर नसून सोलापूरकरच आहात ही मी ग्वाही देतो. आणि सोलापूरकर तुम्हाला कधीही विसरणार नाही, कारण किल्ला म्हणले की डॉक्टर लता अकलूजकर मॅडम हे समीकरण झालेलं आहे. पुनश्च एकदा संयोजकाची या ठिकाणी आभार व्यक्त करतो, बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद सर. आता
जाहीरपणे मी पण एक सांगते आहे की एक उक्ती आहे संस्कृत मधली, पुत्राचे सहस्त्र अपराध माता तयाचा न मानी खेद.
काय कळलं नाही पण छान.
धन्यवाद मॅडम. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे उद्घाटक माननीय श्रीमंत सविता देवी राजे भोसले मॅडम यांना विनंती करते की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
पुत्रांचा केला आम्ही खेद. बेस्ट बोलायला.
नमस्कार.
मला परत
हा.
लक्ष्मीबाई भाऊराव पाटील महिला महाविद्यालय सोलापूर विद्यार्थी इतिहास परिषदेचे विसावे राज्य अधिवेशन आणि त्यामध्ये दुग्ध शर्करा योग आपल्या डॉक्टर लता अकलूजकर मॅडम, अगदी भारदस्त व्यक्तिमत्व, आवाजही तसाच आणि त्यांच्याकडून प्रेरणा मिळावी, दिसतानाही सुंदर सुशील असं हे व्यक्तिमत्व आज योगायोगाने आम्हाला भेटलं आणि त्यांच्या त्यांना जीवन गौरव पुरस्कार देण्याचं भाग्य आम्हाला लाभलं.
पुत्रांचा.
आज या कार्यक्रमासाठी आम्हाला.